हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आषाढ महिन्यातला स शेवटचा दिवस आहे. तर उद्यापासून होणार सुरुवात होणार आहे श्रावणला. तर आज मस्त असं आपण चिकनचा आणि चिकन बिर्याणीचा बेत करणार आहे, तसंच मासेसुद्धा करणार आहे. तर आज आमच्या ताईसुद्धा येणार आहे, त्यांना आवडतात मासे, तर त्यांच्यासाठी मस्त असे आपण मासे करणार आहेत. आणि त्यानंतर ना चला तर मग सर्वांनी असा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता वाजलेले आहे साडेचार, तर मग चहा वगैरे करून आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर ते येणारच आहेत संध्याकाळी सातपर्यंत येतील, तर तोपर्यंत आमचा स्वयंपाक होऊन जाईल. तर चला तर मग आपण स्वयंपाकाला पण सुरुवात करूयात. आणि व्हिडिओसुद्धा तुम्ही स्किप न करता पहा. आणि कोणी नवीन असेल चॅनेलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी ठेवते चहा, सर्वांसाठी चहा इथं ठेवून घेते. तर आता ठेवला आहे चहा आणि आज दिवसभर पाऊस पडतोय. तर इकडे पाहू शकता सारखा थोडा थोडा पाऊस येतोय, म्हणजे रिमझिम. तर थोडं वल्ल होतंय परत, म्हणजे नाही का सुकतंय पण. तर छान असं वातावरण आहे, पाहू शकतो इकडे. इकडे खूप चला आता छान असा आपला चहा उकळला आहे, तर मी चहा घेते. तर इथे आपला चहा उकळला आहे आणि आता मी चहासुद्धा घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि इथं वाटण काढलेलं आहे माशांसाठी, तर ही पातळ भाजी करणार आहे. त्यानंतर हे लसूण खोबरं, तर हे थोडंसं फ्राय करणार आहे, चिलापी फ्राय. इकडे हेमा लसूण सोलती आहे आलं लसूणची पेस्ट करण्यासाठी. हा कांदा तळलेला आहे, तर तो पण वाटून घ्यायचा आहे वाटण्यासाठी. चला तर मग आता मी वाटण वगैरे वाटून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर पाहू शकते चिकन पण शिजलं आहे, तर मी आता ते चिकन टाकून घेणार आहे भाजी. इथं वाटण वाटून वाटलेलं आहे. तर पाहू शकते इथं छान असं चिकन फ्राय केलेलं आहे. पाहू शकते इथं मस्त आपलं चिकन फ्राय झालं.
इथं डोक्यांचा, माशाच्या डोक्यांचा रस्सा केलेला आहे. पाहू शकता इथं मस्त अशी आपली माशाच्या डोक्यांचा रस्सा झालेला आहे. आणि हे तळण्यासाठी रवा फ्राय करून आणि याला आहे ना आलं लसूण हिरवी मिरची सॉरी आलं लसूणची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर, तर हे सर्व मिक्स करून याच्यामध्ये सर्व मसाले टाकलेले आहेत आणि दोन ते तीन लिंबू टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हे ठेवणार आहे थोडा वेळ, अर्धा तास, आणि त्यानंतर रवा आणि कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ लावून फ्राय करणार आहे तव्यावरती. तर इथे लसूण खोबरं आणि कोथिंबीर वाटलेली आहे. तर हे असं फ्राय केलेले आहे चिलापी फ्राय. खायचं का आधी तुला? काय खायचं? तर पाहू शकता इथं छान रवा फ्राय आपल्याला झालेला आहे इथं. आणि आता अजून मी करून घेते. आदू कुठे? इकडं भाकरी केलेली आहे आणि आता सगळा स्वयंपाक उरकत आलेला आहे. तर आहे ना पूर्ण स्वयंपाक आता उरकत आलेला आहे आणि सात वाजलेत. तर इथं आता मी कांदा वगैरे चिरून घेते आणि चला तर मग तुम्हाला ते आल्याच्या नंतर ना दाखवते व्हिडिओमध्ये. त्यानंतर ना इथं बिर्याणी स्मोक दिलेला आहे इथं बिर्याणीला. त्याच्यानंतर मस्त असा कलर, सगळा स्वयंपाक झालेला आहे इथं आता. बघा ह्या पोरी आणि आमचं हे कार्टून बघा इकडं. आदू
इकडे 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 ये. इकडे ये. ए ताई, ताई दीदी तू माझी आहे ना ग? या ग इकडं. अजून आहे बरं का माझी.
ये मध्ये कोपऱ्यात.
मधीच जागा करणार, मधीच जागा करणार.
ए आरू ताई, आतीच्या मांडी बसा.
जा
आत्या तुमची आहे ना? हा तुझी ना आत्या?
आता तू पण तू पण नाही, मध्ये बस तू. इथे इथे मध्ये जागा द्या, मध्ये जागा द्या.
त्या आत्याच्या त्या आत्याच्या मांडी बस.
त्या आत्याच्या बस, त्या आत्याच्या, त्या आत्याच्या बस, त्या आत्याच्या. इकडे इकडे.
जाऊ द्या ताईला, दीदीला खाऊ द्या.
ये ये, ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. इथं बस, बस लवकर इकडे, इथं बस. चॉकलेट देऊ चला. त्याचा भाऊ होता एक बारका, ते पण ओळखीचं आहे. मग म्हणलं त्याचं पोट दुखत होतं, सोनोग्राफी करा. बस.
काय नाही करीत.
तिला असलं पान बसायला.
संपले.
दुकानात जायला अशी करीत. अन्नाकडे नाही.
चला तू चला. अच्छा, हे कसं करते?
आता स ते सगळे आले होते ताईन ते, तर सर्वजण गेलेत आणि आता घरातले पण सगळे जेवलेले आहेत. आता मी आणि हेमाच राहिले. तर
या तुम्ही पण जेवायला.
आता आम्ही पण जेवण करून घेतो आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
आदू बघ, आदू बघ. अशी मस्ती चाललेली असते यांची.